हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shweta's lifestyle. So friends, आज आहे पौर्णिमा आणि मला आज जायचे होते भंडाऱ्यासाठी मावशीकडे, म्हणजे मॉमच्या फ्रेंडकडे. तर त्यासाठी सगळ्यात पहिले मी साडी चॉईस करून घेत आहे.
तर मी खूप कन्फ्यूज होती कोणती साडी वेअर करू म्हणून, बट मला ट्रॅडिशनल साडीच वेअर करायची होती. तर मी डिसाईड केली. Then blouse पण चॉईस केले. Then मी सिम्पल अशा प्रकारे रेडी झाली.
खूप नॅचरल असा मेकअप केला होता मी. तर इथे माझे केस ओलेच होते, because मी आता जस्ट हेअर वॉश करूनच आलेली होती. त्यानंतर मेकअप वगैरे केला. तर मेकअप शूट काही करू शकले नाही, because fastly करायचं होतं सगळं काही म्हणून. आणि मम्मीचे कॉल पण येणं चालू झाले होते, कारण त्यांना असं वाटतं की मी लेट होते.
मग मी नेलपेंट पण लावून घेतली फास्टली अँड येस, मी रेडी आहे आता. आणि मला हा ग्रीन चुडा खूप आवडतो, तर हा मी नेहमी कुठे जायचं असेल तर ऑलवेज कॅरी करत असते. त्यानंतर मी इथे विचार करत होती की पदर कसा घ्यायचा म्हणून, बट फायनली डिसाईड केला फ्लोईंगच ठेवायचा. त्यानंतर मी आयनशी पटकन तयारी करून दिली, तर त्याला जॅकेटच घालून दिलं हिवाळ्यामुळे, जेणेकरून त्याला थंडी वाजणार नाही म्हणून. तर शौर्य स्कूलमध्ये गेला असल्यामुळे मग त्याला काही सोबत घेतले नाही, आयन्सलाच घेतले. आणि फायनली मी पोहोचली मम्मीकडे. तर बघते तर काय, बघा, मी काहीच रेडी झालेली नव्हती आणि फोन करून मलाच म्हणत होते की झालीच नाही का रेडी, झालीच नाही.
त्यानंतर मला हिरवे वाटाणे दिसले तर मी खाऊन घेतले.
तर मम्मी पण फास्टली रेडी झाली. Then इथे मला कांचनचा ड्रेस तर खूपच आवडला होता. खूप स्वीट दिसत होती, खूप गॉर्जियस दिसत होती ती आणि खूप सुंदर असा ड्रेस होता तिचा.
माझा फायनल लुक बघू शकता. इथे माझी साडी कशी दिसत होती, मी कशी दिसत होती. तर मी ओपन हेअरस्टाईलच ठेवली होती आणि कशी वाटत होती मला नक्की सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये. मला असं वाटतं मी खूप दिवसांनी साडी वेअर केली. तर ही साडी ना मला मम्मीनेच घेऊन दिली होती. जेव्हा या नवीन नवीनच निघाल्या होत्या खण साड्या, तेव्हा ही मम्मीने मला गिफ्ट केली होती काहीतरी दिवाळीला. तर त्यामुळे ही खूप स्पेशल आहे माझ्यासाठी. Then आम्ही निघालो जायसाठी. तर अकोल्यातच राहते माझ्या मम्मीची फ्रेंड.
तर जाताना आम्ही दोन्ही गाड्यामध्ये पेट्रोल भरले. त्यानंतर आम्ही निघालो. तर मम्मीची फ्रेंड राहतो डाबकी रोडला. तर आम्ही तिथे फायनली पोहोचलो आणि then तिथे पोहोचल्यानंतर मग सगळ्यांसोबत भेटलो, गप्पा गोष्टी केल्या. ती काही शूट करता नाही आले मला बरोबर. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. तर जेवणाला होते आलू वांग्याची भाजी, कढी, भात, पोळी, शिरा. तर खूप असं टेस्टी जेवण होतं ते. आणि ऑब्व्हियसली भंडाऱ्याचं जेवण म्हणजे तुम्ही समजू शकता की कशी टेस्ट लागते. तर मी खूप दिवसांनी असं भंडाऱ्यातलं जेवत होते, तर खूप छान होती, स्पेशली आलू वांग्याची भाजी. Then येताना मग मला काही ब्युटी प्रोडक्ट्स घ्यायचे होते. लिपस्टिक घेतली, then facial kit घेतली, बॉडी लोशन घेतला आणि पिझ्झा पफ घेतला आणि then मी घरी आली. सो असा होता माझा आजचा ब्लॉग.
छान छान ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.